जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज गव्हाच्या पिठाचे शेंगोळे करणार आहे. रात्रीला जेवणासाठी असे शेंगोळे बनविले की दुसरं काही बनवायची आवश्यकता नाही. छान झणझणीत शेंगोळे तयार करण्यासाठी सहा हिरवी मिरची, हिरवी मिरची जास्त तिखट असेल तर कमी घ्यायची, छोटा अद्रक तुकडा, नऊ ते दहा लसूण कळ्या, ताजी कोथिंबीर, कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची, एक चमचा जिरे, हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, लसूण, अद्रक, जिरं, हिरवी मिरची, बारीक कापलेली कोथिंबीर हे मिक्सरला बारीक करून घेते. पाणी न टाकता असं बारीक करून घ्यायचं. शेंगोळे करण्यासाठी या वाटीने दीड वाटी गव्हाची कणिक, या चमच्याने दोन चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ, हळद, पाव चमचा मिरची पावडर, पाव चमचा धने पावडर, एक चमचा अद्रक लसूण हिरवी मिरची कोथिंबीर पेस्ट, या चमच्याने एक चमचा तेल, हे मिक्स करते. असं एकजीव करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं. पुरीसाठी जशी कणिक भिजवितो तशी घट्टसर भिजवायची आहे. अशी घट्टसर मळून घ्यायची. दोन ते तीन मिनिट पीठ असंच राहू द्या. दोन ते तीन मिनिटानंतर थोडं तेल लावून मळून घेते. याचे शेंगोळे करून घेते. यातील एक छोटा गोळा घेऊन हाताने असा रोल करायचा, बोटाभोवती गोल करून असा थोडा दाब द्यायचा. शेंगोळे थोडेसे बारीकच करायचे, कारण शिजल्यावर जाड होतात. बारीक शेंगोळे केले की लवकर शिजते. छोटे छोटेच गोळे घ्यायचे. तुम्हाला पाहिजे असेल तर गोल आकाराचे केले तरी चालेल. असे सर्व शेंगोळे करून झाल्यावर कढईमध्ये एक चमचा तेल, तेल गरम झालं मोहरी, मोहरी तडतडली, यामध्ये अद्रक लसूण हिरवी मिरची कोथिंबीर पेस्ट हे तेलावर छान परतून घ्यायचं. दोन मिनिट परतायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची. दोन तीन मिनिटानंतर यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, हळद, अर्धा चमचा मिरची पावडर हे परतून घ्यायचं आहे. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, शेअर करा. असं तेल सुटेपर्यंत परतायचं.
पाणी गरम करायला ठेवलं होतं ते यामध्ये टाकते. ज्या वाटीने गव्हाची कणिक घेतली त्याच वाटीने पाच वाटी गरम पाणी टाकत आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून तेही यात टाकते. चवीनुसार मीठ. शेंगोळ्याचं पीठ भिजविताना मीठ टाकलेलं आहेच, त्या अंदाजानं मीठ टाकायचं. यापेक्षा जास्त पाणी टाकायचे असेल तर गरमच पाणी टाकायचं. रश्श्याला अशी उकळी आली की यामध्ये एक एक शेंगोळे सोडायचे आहे. शेंगोळे शिजायला भरपूर पाणी पाहिजे. लागेल तसं गरमच पाणी टाकायचं. लो फ्लेमवर पाच मिनिट झाकण न ठेवता शिजू द्यायचे. पाच मिनिटानंतर झाकण ठेवून दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. असं झाकण ठेवा. लो फ्लेमवर दहा मिनिट शिजवून घ्यायचं. दहा मिनिटानंतर झाकण काढून हलक्या हातानं मिक्स करते. रस्सा असा छान घट्टसर झाला आहे. गरम गरम झणझणीत शेंगोळे तयार आहे. शेंगोळे शिजायला पंधरा मिनिट लागतात. गॅसची फ्लेम बंद करते. पोळी भाजी जेवायचा कंटाळा आला असेल तर रात्रीच्या जेवणासाठी करून बघा झणझणीत शेंगोळे. शेंगोळे गरम गरमच सर्व करायचे. गरमागरम शेंगोळे छान लागतात. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.